नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने अत्यंत पौष्टिक असे गव्हाचे आप्पे दाखवणार आहे. बनवायला खरंच खूप साधी सोपी पद्धत आहे आपले आप्पे बनवण्याची आणि एकदम छान मऊ लुसलुशीतसुद्धा होतात. तर इथे मी तुम्हाला एक आप्पा दाखवलेला आहे. छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे आणि एकदम मस्तपैकी असे मऊ लुसलुशीत झालेले आहेत आपले आप्पे. तर मी तुम्हाला इथे एक तोडून दाखवते बघा, आतूनसुद्धा मस्तपैकी असे आपल्या आप्याला जाळी आलेले, छान असे लुसलुशीत झालेले आहेत. हे आपले आप्पे जे आहेत ते चटणीसोबत, सॉससोबत किंवा नुसतेसुद्धा खायला खूप टेस्टी लागतात. तर आता आपली ही आप्पेची रेसिपी कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी बाऊल घेतलेला आहे. तर इथे आता बाऊलमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर मी दोन चमचे इतकं ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेणार आहे. आपल्यावरती आहे आपण किती लोकांसाठी नाश्ता बनवणार त्यानुसार मी दोन लोकांच्या अंदाजाने केलेला आहे. तर दोन चमचे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा बारीक रवा घेतलेला आहे. जाडा बारीक कोणताही चालेल, जाडा घेतला तर थोडासा फिरवून घेतला तरी चालेल. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे रवा आपल्या पिठामध्ये. आणि आता मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये भाजी घालून, तर इथे मी मिरची घालून घेतलेली आहे, एकदम बारीक कापून घेतले. आलं लसूण घेतलेलं आहे ठेचून, गाजर किसून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे आणि कांदा बारीक कापून घेतलेला आहे. जर आपल्याला अजून भाज्या हव्या असतील त्यासुद्धा घेऊ शकतो. त्यानंतर एक चमचा दही आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. किंचित असं लाल तिखट घालायचं आहे. धणा जिरा पावडर घातलेले आहे, त्याने खूप छान टेस्ट येते. तर आता आपला बॅटर तयार करून घ्यायचा आहे. तर पाणी आपल्याला लागेल त्याप्रमाणे घालायचं आहे आणि व्यवस्थित असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपलं बॅटर. तर इथे मी हातानेच मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे पिठाची कुठेही गुठळी वगैरे राहिली असेल तर ते व्यवस्थित मिक्स होते. तर इथे आपलं बॅटर बघा छान असं तयार झालेलं आहे आता. तर आपल्याला आता ते बॅटर जे आपलं आहे ना ते दहा मिनटासाठी ठेवायचं आहे, कारण आपला जो रवा घातलेला आहे तो चांगला भिजला गेला पाहिजे. तर दहा मिनटं झाकून ठेवूयात. आता दहा मिनटं झालेली आहे, तिथे रवासुद्धा आपला मस्तपैकी असा फुलला गेलेला आहे. आपलं जे बॅटर आहे ते छान असं सेट झालेलं आहे. तर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे, जास्त नाही, एकदम चिमूटभर घालायचा. आणि सोडा घालून किंचित असं वरून पाणी घातलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सोडा आपला सगळीकडे मिक्स झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने मस्त असं आपलं हे आप्प्यांचं बॅटर जे आपलं आहे ते तयार झालेलं आहे. अगदी झटपट होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. रविवार वगैरे असलं की आपल्याला टेन्शन येतं नाश्त्याचं, तर अशा वेळी आपण हे पटकन बनवू शकतो. तर आता आपण त्यासाठी आप्प्याचं भांडं इथे ठेवलेलं आहे गरम करत. तर आपल्याला प्रत्येक ह्याच्यामध्ये किंचित असं तेलाचं थेंब घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपले आप्पे जे आहेत ते चिकटणार नाहीत, अगदी सहजपणे सुटले जातील. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं बॅटर घालून घ्यायचं आहे जसं लागेल त्याप्रमाणे. आणि गॅस बॅटर घालते वेळी स्लो ठेवायचा, म्हणजे करपले वगैरे जात नाहीत आपले आप्पे. तर इथे प्रत्येक ह्याच्यामध्ये बॅटर व्यवस्थित आपले मी घालून घ्यायचं आहे आपल्याला.
तर इथे मी सगळीकडे बॅटर व्यवस्थित घालून घेतले. आता झाकण ठेवूयात स्लो गॅसवरती, त्याला दोन तीन मिनटं वाफवून घेऊयात. तर इथे दोन मिनटं झालेली आहेत. बघा मस्त असे आप्पे बघा आपले सेट झालेले आहेत. तर वरून किंचित असं चमच्याने असं थेंब थेंब तेल सोडून घेऊया, जास्त नाही. आणि आता आपण त्यांना तेल सोडल्यानंतर पलटी करून घ्यायचे आहेत, कारण आपल्या आप्पेची एक बाजू जी आहे ती चांगली शेकली गेलेली आहे. बघा मी तुम्हाला एक पलटी करून दाखवलं, छान अशी आपले आप्पे बघा एका बाजूने शेकले गेलेले आहेत आणि मस्त असे एकदम टम्म झालेले आहेत आपले आप्पे. तर अशा पद्धतीने आपले जे सगळे आप्पे आहेत ते आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. तर इथे मी आपले सगळे जे आप्पे आहेत ते पलटी करून घेतलेले आहेत. नंतर वरून किंचित असं पुन्हा तेल सोडायचं आहे. इथे आपण जास्त तेलाचा वापर नाही केलेला, अगदी दोन तीन चमचा तेलामध्येच आपण हे आपले आप्पे केलेले आहेत. दोन तीन चमचेसुद्धा जास्त होईल. तर आता इथे आपल्याला दुसऱ्या बाजूलासुद्धा चांगलं दोन मिनटं स्लो गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे. तर दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करून बघूयात की आपल्या आप्पेची दुसरी बाजूसुद्धा चांगली शेकली की नाही ते. तर इथे बघूया, बघा मस्त असे दुसऱ्या बाजूने सुद्धा आपले आप्पे जे आहेत ते शेकलेले आहेत. तर आपल्याला असे काढून घ्यायचे आहेत. आपले सगळे जे आप्पे आहेत तयार केलेले ते काढून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने सर्व आप्पे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मस्तपैकी असे आप्पे आपले तयार झालेले आहेत. मी ते एक तोडूनसुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. छान अशी जाळी आलेली आहे आपल्या आप्प्यांना, मस्त असे मऊ लुसलुशीत होतात आणि खूप हेल्दी नाश्ता आहे. झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे. म्हणजे मुलांना टिफिनला द्यायचं झालं किंवा रविवार असेल, काही वेगळा नाश्ता करावा असं वाटत असेल तर अशा वेळी आपण झटपट हे रव्याचे आप्पे बनवून खाऊ शकतो, घरातल्यांनासुद्धा देऊ शकतो. चटणीसोबत सॉसबरोबर खूपच टेस्टी लागतात. तर तुम्ही अशा पद्धतीने हे आपले जे आप्पे आहेत गव्हाच्या पिठाचे ते बनवून बघा, सर्वांना आवडतील इतके छान आहेत आणि मस्त असे मऊ लुसलुशीतसुद्धा होतात. तर तुम्हाला आजची आपले हे गव्हाच्या पिठाच्या आप्पेची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.